जय शिवराय बांधवांनो, मराठ्यांचा ढाण्या वाघ, मराठ्यांचा क्रांती सूर्य, लाखो कोटी मराठ्यांचा काळीज संघर्ष योद्धा manoj jarange patil या देवमाणसावर एक छोटीशी कविता आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्या भावाचं हक्काचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर जास्त वेळ लावत नाही, आपल्या देवमाणसाची कविता आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. अरे काय म्हणावं संघर्ष योद्धा जरांगे पाटलांच्या कर्तृत्वाला, अरे काय म्हणावं संघर्ष योद्धा manoj jarange patil यांच्या कर्तृत्वाला. कित्येक दिवसापासून आपल्या जातीसाठी खाताना दिसत आहे माती, कित्येक दिवसापासून आपल्या जातीसाठी खाताना दिसत आहे माती. शरीराची चाळणी झाली तरी मरणाची अजिबात वाटत नाही भीती, शरीराची चाळणी झाली तरी मरणाची अजिबात वाटत नाही भीती. आजही संघर्ष योद्धा manoj jarange patil समाजाचं भलं व्हावं म्हणून स्वतःचं जाळत आहे रक्त. आजही संघर्ष योद्धा manoj jarange patil आपल्या समाजाचं भलं व्हावं म्हणून स्वतःचं तिळतिळ जाळत आहे रक्त. पाटील छाती ठोकपणे सांगताय, मागे हटणार नाही जोपर्यंत गाठत नाही आरक्षणाचं तख्त. मागेल ते भेटलं असतं जरांगे पाटलांना, पण पाटलांनी सांगितलं माझ्यावर माझा समाज जीवापाड प्रेम करतो, माझ्या समाजासोबत माझ्या लेकरासोबत मी गद्दारी करू शकत नाही. बांधवांनो, या स्वार्थी दुनियात संघर्ष योद्धा manoj jarange पाटलांसारखं नेतृत्व, बांधवांनो या स्वार्थी दुनियात जरांगे पाटलांसारखं निस्वार्थ नेतृत्व समाजाला पुन्हा कधीच भेटणार नाही, कधीच भेटणार नाही. जसं समुद्राचं पाणी कधी आटणार नाही, जसं समुद्राचं पाणी कधी आटणार नाही, तसंच जरांगे पाटलांनी केलेले उपकार ते कधीच फिटणार नाही, कधीच फिटणार नाही. बांधवांनो, आता कित्येक बांधव आपले मुंबईला गेले, पाऊस वारा वादळ किती आलं आणि किती संकट आली तरी त्यावर करायची मात, पण आपल्या देव माणसाची कधी सोडायची नाही साथ. आजकाल या स्वार्थी दुनियेत कोणी नाही करत कोणासाठी, आजकाल या स्वार्थी दुनियेत कोणी करत नाही कोणासाठी, पण जरांगे नावाचा वाघ मरणाच्या थराळ्यात उभा आहे आज सुद्धा आपल्यासाठी. संघर्ष योद्धा manoj jarange patil नावाचा वाघ मरणाच्या थारोळ्यात उभा आहे आज सुद्धा आपल्यासाठी. जय शिवराय.